youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
मध्ये आणि जागतिक स्तरावर दिवाळीचा सण अतिशय उत्साहात साजरा केला जातो आहे. हिंदुस्थानची माणसं आज जगामध्ये प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पसरलेली आहेत. त्यामुळं दिवाळीचं वलय हे जागतिक स्तरावरती झालेलं आहे आणि त्या दृष्टीनं आपल्या या पनवेल, उरण, रायगड, नवी मुंबई आणि महाराष्ट्राच्या दृष्टीनं सर्व नागरिकांना ही दिवाळी जी आहे ती अतिशय सुखसमृद्धी जावी. पुरानं नुकसान झालेलं असलं, काही जरी अतिवृष्टी झालेली असली तरी दृष्टी महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकार हा नागरिकांच्या पूर्ण पाठीशी आहे आणि त्या दृष्टीनं मोदी साहेब, फडणवीस साहेब अतिशय चांगल्या रीतीनं त्या याच्यामध्ये आपल्याला दिलासा देत आहेत. आणि म्हणून मला वाटते ह्या दिवाळीमध्ये किती जरी संकट आली तरी आपण सर्व त्याच्यावर मात कराल आणि ही दिवाळी आपणा सर्वांना सुखाची, समृद्धीची आणि संपत्तीची जाईल अशी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.